श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गणपती बाप्पांना chintamani असे नाव का पडले, तर यामागे एक पौराणिक कथा आहे. तर ती कथा काही अशी की अभिजित नावाचा एक राजा होता. त्या राजाला गण या नावाचा एक राजपुत्र होता. तो गण अतिशय दुष्ट होता. तो दीनदुबळ्यांना, गरिबांना त्रास देई. ऋषीमुनींच्या तपामध्ये अडचणी निर्माण करी. एकदा तो आपल्या साथीदारांसोबत अरण्यात शिकारीला गेला होता. त्या अरण्यात कपिल मुनींचा आश्रम होता. गण शिकार शोधत असताना आपल्या साथीदाराबरोबर कपिल मुनीच्या आश्रमात गेला. कपिल मुनीने गणाचे स्वागत करून त्याला साथीदारांसह जेवायला बोलावले. कपिल मुनींचा आश्रम म्हणजे एक झोपडी आणि हा साधू आपल्याला काय जेवू घालणार बरं, असा त्याला वाटलं. कपिल मुनींच्या आग्रहाने आपल्या साथीदारासह जेवण्याचे गणाने कबूल केले. त्याचबरोबर कपिल मुनींनी आपल्या गळ्यातील chintamani बाहेर काढला. नंतर तो मौल्यवान chintamani एका चौरंगावर ठेवला. मग त्या चिंतामणीला नमस्कार करून आपली इच्छा त्या मण्याजवळ प्रगट केली. त्याचबरोबर एक सुंदर जेवणघर निर्माण झाले. सर्वांना बसण्यासाठी चंदनाचे पाट व चौरंग मांडले गेले. चांदीच्या ताटामध्ये व वाट्यांमध्ये अनेक प्रकारची पक्वान्ने वाढली गेली. गण आणि त्याचे साथीदार जेवावयास बसले. ते अमृततुल्य भोजन त्यांनी पोटभर खाल्ले. जेवण आटोपल्यावर गण कपिल मुनींना म्हणाला, साधू साधू पुरुष, हा मौल्यवान मणी तुम्हाला कोणी दिला? त्यावर कपिल मुनी म्हणाले, हे गणा, एकदा मी इंद्राच्या उपयोगी पडलो. त्यावर इंद्रदेव प्रसन्न होऊन त्यांनी मला हा मणी भेट दिला. कपिल मुनींचे हे बोलणे ऐकून गण म्हणाला, तुमच्यासारख्या जंगलात राहणाऱ्या साधूला या मण्याचा उपयोग तरी काय? माझ्यासारख्या राजपुत्राला त्याचा खरा उपयोग आहे. तेव्हा तो मणी तुम्ही मला देऊन टाका. असे म्हणत गणाने आपल्या आपला हात पुढे केला. पण पण कपिल मुनी गणास मणी देईनात. त्यावर गणाने जबरदस्तीने तो मणी हिरावून घेतला व तो निघून गेला. गणाने मणी नेल्यामुळे कपिल मुनींना फार दुःख झाले. त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंची प्रार्थना केली. भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न झाले. विष्णुदेव प्रसन्न होताच कपिल मुनींनी घडलेला सारा वृत्तांत श्रीहरी विष्णू यांना सांगितला. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणाले, गणावर शंकराची कृपा आहे, त्यामुळे गणाला हरवून chintamani मला परत आणता येणार नाही. तेव्हा तुम्ही गणपतीची आराधना करा, तेच तुम्हाला chintamani परत आणून देईल. श्रीहरी विष्णूंच्या सांगण्यावरून कपिल मुनीने बरीच वर्षे बरीच वर्षे गणपती बाप्पांची तपश्चर्या केली. शेवटी गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न झाले व त्यांनी गणाकडून chintamani परत आणून देण्याचे कबूल केले. कपिल मुनींनी कबूल केल्याप्रमाणे ganpati मो गणपती बाप्पा मोठे सैन्य घेऊन कपिल मुनीसह गणावर चालून आला. आपल्या बऱ्याच मोठ्या सैन्यानिशी हल्ला झालेला पाहून गणही आपले सैन्य घेऊन लढाईला निघाला.
जे तेव्हा अभिजात राजाने गणाची खूप समजूत घालून chintamani परत देण्यास सांगितले, पण गण काही ऐकेना. शेवटी दोन्ही सैन्याने युद्ध सुरू केले. गणाचे सर्व सैन्य मारल्या गेले. तेव्हा स्वतः गणपती बाप्पा रणांगणावर आले. ganpati रणांगणात येताच गणाने गणपती बाप्पांवर बाणांचा वर्षाव केला, पण गणपतीने ते सर्व हवेतच रोखून ठेवले. बाणांचे उपयोग होत नाही हे पाहताच गणाने गणपती बाप्पांवर सुरा फेकला, पण गणपती बाप्पाने तो चुकवला आणि आपला परशु गणावर फेकला. तो थेट परशु गणाच्या छातीत घुसला व गणा मरून जमिनीवर पडला. नंतर गणपती बाप्पाने chintamani गणाकडून घेऊन कपिल मुनीस परत दिला. कपिल मुनीने तो chintamani गणपती बाप्पांच्या गळ्यात बांधला आणि ते म्हणाले, हे श्री गणेशा, हा chintamani आपला आहे. माझ्यासारख्या ऋषींना त्याची काहीही गरज नाही. तो तुमच्याकडेच असू दे आणि आजपासून आपले नाव chintamani हो, असे म्हणून कपिल मुनीने गणपती बाप्पांना नमस्कार केला. तेव्हापासून श्री गणपती बाप्पा यांना chintamani हे नाव पडले. अशा प्रकारे ही गणपती बाप्पांची chintamani झाल्याची कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन कथेसाठी, नवीन नवीन गोष्टीसाठी आणि भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.